नमस्कार एस्पिरंट्स, तर कसे आहात सगळे? तर स्वागत आहे आपलं सेकंड पार्टमध्ये आता पॉलिटिकल ऑर्गनायझेशनच्या, म्हणजे काय राजकीय व्यवस्थामध्ये. तर बऱ्यापैकी तुम्ही आतापर्यंत ऑलमोस्ट कव्हर केलंय आपण. तर चला अजून पुढं जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर कव्हर करूया. तर आपण काल इथपर्यंत थांबलेलो, सगळं ते झालं, स्टेट, स्टेटलेस सोसायटी, मग पॉलिटिकल ऑर्गनायझेशन, मग त्यामध्ये काय काय वेगवेगळं असतं, chiefdom, tribal societies, band, state, stateless, tribe. आता आपण पाहूया सत्ता, अधिकारी आणि अधिमान्यता. तर सत्ता म्हणजे काय? पॉवर. बऱ्यापैकी जे पॉवर जी असती, बऱ्यापैकी आपण पाहिलं असेल की जे राजकीय जे पण असतील, जे पण पोस्ट असतील, ते मेजर जे सोर्स असेल किंवा जे मेजर काय म्हणतात एक मोटिवेशन बोलू शकता की एक वेगळीच पॉवर येते तुमच्याकडं. बऱ्यापैकी समजा आता एक MLA आहे, ठीक आहे, पेन्सिलला काहीतरी होत आहे, ठीक आहे, MLA आहे आणि कुठलेही अधिकारी घ्या, IAS घ्या, IPS घ्या, तरी पण एक बऱ्यापैकी एक पर्टिक्युलर लेवलवरती त्यांना रिस्पेक्ट करावीच लागेल MLAंची. आता हे कितीच बरोबर आहे किती चुकीचं आहे ते वेगळी गोष्ट आहे. हा अशिक्षित चौथी पास असेल हा, पण हे कलेक्टर असतील, पण तरी पण याला किंवा यांना रिस्पेक्ट द्यावीच लागेल. आता हे करंट सिनेरिओचं झालं, ठीक आहे. तर आता हेच तुम्ही लक्षात घ्या, सिम्पल सोसायटीजमध्ये कसं असेल, जे ट्राईब्स वगैरे असेल त्यामध्ये कसं असणार. आता मला वाटतं टीना डाबी ज्या 2015च्या टॉपर झालेल्या, फर्स्ट रँक आलेली, त्यांनी 6 का 7 वेळा असं बो केलेलं, 6-7 वेळा. एक MLA होते मला वाटते, लोकल MLAच होते, त्यांच्या समोरच त्यांनी बो केलेलं. तर त्यावर एवढा म्हणजे त्यांनी उचलून ठेवलं की बाबा बघा हे किती 10वी पास पण नसेल किंवा मॅक्स टू मॅक्स 12वी पास असतील, आणि बघा ऑल इंडिया रँक 1 असून पण ते असं बो करतात ते. पण बघा तुम्हाला एक लक्षात घ्या, जे लोकांचे जे प्रतिनिधी करतात ना त्यांना सर्वात म्हणजे मोठा दर्जा आहे बऱ्यापैकी जर सांगायचं म्हटलं तरी, कारण की जे कॉन्स्टिट्यूशन आहे ह्यांना बऱ्यापैकी जास्तच पॉवर देतं ॲज कम्पेअर्ड टू एक्झिक्युटिव्ह जे पण असतील. एक्झिक्युटिव्हचं काम काय बघा, जे पण पॉलिसीज आहेत त्यांना इम्प्लिमेंट करणं आहे. तर हे जे आहे ते पॉलिसी क्रिएट करणारे आहे, ठीक आहे, आणि ह्यांना फक्त एक्झिक्युशन करायचं आहे. तर बऱ्यापैकी हे एवढं पण वाढायला नाही पाहिजे माझ्या मते तरी. पण आता असो, आता न्यूजवाल्यांना काय त्यांचं पण पोट भरायचं असेल तर मग त्यांना TRP पाहिजे असेल तर ते करणारच, हे नॉर्मल आहे. आता कुणीही वरिष्ठ जे पण असतील MLA MP, त्यांना रिस्पेक्ट देणं एक, भले ते त्या माणसाला रिस्पेक्ट नाही देतात, त्या पोस्टला देतात, ठीक आहे, ते लक्षात घ्या. तुम्ही ते माणसाला कनेक्ट नका करू, माणूस तर आहे ठीक आहे, ते त्यांचं क्वालिफिकेशन वेगळं असेल, पण जी पोस्ट जी आहे MLA किंवा MP, त्या पोस्टसाठी ते नमन करतात, हे लक्षात घ्या, ठीक आहे. असं आहे. आता सत्ता आणि पॉवर मध्ये काय म्हणजे काय पॉवर फरकच म्हणतोय.
अर्थ काय असेल? आता पॉवर जरी म्हटलं, आता तुम्हाला पॉवर म्हटलं तर तुम्हाला लिहिता येईल का? पॉवर म्हटलं ठीक आहे, आपल्याला कळतंय सगळं की पॉवर हे असते ते असते, पण लिहिणार कसं? तर असं लिहायचं. व्याख्या काय असणार आहे? मॅक्स वेबर यांच्या मते सत्ता म्हणजे प्रतिकार विरुद्धही स्वतःची इच्छा पूर्ण करण्याची क्षमता. किती पण तिरस्कार होते काय होते, पण तुमच्याकडे जर पॉवर असेल तर समजा कुठलाही मॉब येत असेल तुमच्याजवळ, फुल माराची कंडिशन असेल, पण तुम्ही पण तरी पण तुम्ही तुमची जी इच्छा असेल ते पूर्ण करणार, तुम्ही त्यांची इच्छा नाही पूर्ण करणार. हे दर्शवतं म्हणजे काय? पॉवर. ही उद्दिष्ट साध्य करण्याची क्षमता आहे इतरांच्या मदतीसह किंवा त्याशिवायही. तुम्ही मदत करू शकता पोलिसांची किंवा जे कलेक्टर असेल किंवा DYSP असतील त्यांनी, लोकल जे पण असतील त्यांच्या खालचे जे पण रँकिंग हायरार्कीवाले असतील त्यांची मदत घेऊ शकता किंवा त्या मदतीशिवाय पण ते करतात, ते कुणाला नाही घाबरत, तेवढी पॉवर येते त्यांच्याकडे आणि ते द्यायला पण पाहिजे. आता मुख्य वैशिष्ट्य काय? व्यापक संकल्पना आहे, राजकीय संघटनेचे इंधन आहे. बघा, इंधन म्हणजे काय? याशिवाय गाडी चालणारच नाही, सत्ता चालणारच नाही जर हे नसेल तर. मूळतः संस्थागत नसते आणि अधिकार संरचनेत समाविष्ट होत नाही. ठीक आहे. अभ्यासाच्या दृष्टिकोनावरून शेरीफ किंवा वेबर वर्तनाचे सापेक्ष वजन किंवा इच्छा पूर्ण करण्याची शक्ती यांनी काय म्हटलंय ते बघितलं त्यांनी. कार्ल मार्क्स, मॉरिस गोडलियर यांनी काय उत्पादन पद्धतीच्या सत्ता आढळते. ठीक आहे, हे तुम्ही समजून घेऊ शकता आता जे नोट्स आहेत त्यामध्ये डिटेलमध्ये केले ते, तर यामध्ये जास्त डिटेलिंग. आता वेगवेगळे प्रकार आहेत. जॉन फ्रेंच आणि बर्ट्राम रेवन, अच्छा ठीक आहे, इंग्लिशमध्ये वेगळं असेल. ठीक आहे. वैध सत्ता, बक्षीस सत्ता, तज्ञ सत्ता, संदर्भ सत्ता आणि बळीची सत्ता. वैद्य काय आहे? पदावर आधारित, म्हणजे जसं की PM. बक्षीस म्हणजे काय? काहीतरी आर्थिक मान्यता देतात तुम्ही, काही ना काहीतरी बक्षीस वगैरे देतात तुम्ही. तज्ञ म्हणजे काय? डोकं आहे थोडंसं, वैज्ञानिक, वरिष्ठ डॉक्टर, कौशल्यांवर आधारित. संदर्भ म्हणजे काय? सकारात्मक पसंती, स्नेह, प्रशंसेद्वारे प्रभाव, जसं की सेलिब्रिटी. आणि बळीचे म्हणजे काय? शक्तीच्या वापराद्वारे, हिटलर, नेपोलियन. बऱ्यापैकी वेगवेगळे सत्ता आहे. सत्तेचे अन्य वर्गीकरण म्हणजे वैध सत्ता आणि अवैध सत्ता. वैध म्हणजे काय? लोकांनी स्वीकृत असते. अवैध म्हणजे काय? कोणी असते, लोकांना भले नाही आवडली तरी पण ते सत्तेत असतात. You know what I mean. सत्याच्या अभ्यासाचे दृष्टिकोन. आता बघा, वेगवेगळे जे थिंकर्स आहेत त्यांच्यामध्ये वेगवेगळी सत्ता काय असेल ते बघूया आपण आता. तर इथं उत्क्रांतीवाद झालाय, पण हे जे क्लासिकल इव्होल्युशनिस्ट आहेत त्यांचा वेगळा मराठी शब्द आहे, ते तुम्ही बघू शकता. पण मी तर म्हणाल याचे नोट्स काढू नका, ते जे मी नोट्स बनवलेत त्यातच बघा तुम्ही. मॉर्गन, स्टीवर्ट, फ्राईड यांच्यामध्ये सत्तेचा विकास बँड ते राज्य. आता आपण बँड पाहिलं ते राज्य, हे जे पूर्ण प्रोसेस आहे तो असा क्रम दर्शवतो. सत्तेचा अभ्यासाचा दृष्टिकोन म्हटलं तर सत्ता कशी येते तर अशी येते.
तर सहमतीवाद इव्हान्स प्रिचर्ड सत्ता सामाजिक गटांमध्ये संतुलन राखते, उदाहरणार्थ न्यूयॉर्कमधील लेपर्ड स्किन चीफ. ठीक आहे, सत्ता सामाजिक गटांमध्ये संतुलन राखते, एक बॅलन्स मेंटेन राखतं. गतिमान लीच यांच्यामध्ये काय राजकीय व्यवस्था स्थिर नसून चढ उतार करते, जसे की किचन जमात, कचिन जमात. संघर्ष ग्लुकनमन संघर्षामुळे राजकीय व्यवस्थेत बदल होतात, जसे की जुलू. आणि व्यवहारात्मक गटांऐवजी व्यक्ती सत्तेचा वापर कसा करतात. बघा, वेगवेगळं जे दृष्टिकोन आहे ते खूप महत्वाचं आहे, हे बऱ्यापैकी असायला पाहिजे लक्षात. हे जर पॉईंट आला तरी एवढे तरी पॉईंट्स लिहायला पाहिजे. आता व्याख्या काय आहे? अथॉरिटी. अथॉरिटी म्हणजे काय? अधिकार. राईट्स पण बोलू शकतो, पण अथॉरिटी थोडंसं डिफरंट वर्ड येतं. मॅक्स वेबरना अधिकार म्हणजे दिलेल्या आज्ञेचे पालन होण्याची संभाव्यता. म्हणजे तुम्ही जे पण आज्ञा दिली आहे, जे पण तुम्हाला इन्स्ट्रक्शन दिले, तुम्ही कशा प्रकारे तुम्ही ते पालन करताय, अशी व्याख्या केली. आणि यालाच त्यांनी वैध सत्ता म्हटले आहे. वैध म्हणजे काय? डेमोक्रेसी म्हणणं, जे लोकांनी निवडले तेच वरती बसलेले आहेत, त्याच्या व्यतिरिक्त दुसरे नाही बसले. मूलभूत वैशिष्ट्य काय आहेत? प्रभुत्व आणि इच्छेची लादणी. लोकांना आज्ञेचे पालन करण्यास प्रेरित करण्याचे यशस्वी झाल्यास वापरला जातो. ठीक आहे, kind of rules and regulations. काय मायकल्स प्रभुत्व गाजवण्याची क्षमता. अधिकारची वैशिष्ट्य काय आहेत? वैधता, प्रभुत्व, अनौपचारिक सत्ता, फ्रेडरिकच्या तर्कसंगतता, जबाबदारी आणि मर्यादा. बऱ्यापैकी हे सिमिलर वर्ड्स आहेत. आता यामध्ये जास्त डिटेलिंग नाही करायची गरज आहे आणि हे बऱ्यापैकी तुम्हाला कळत असेल तरी पण सांगतो मी. अधिकाराचे मुख्य लक्षण प्रभावीपणा ठरवते. ठीक आहे, प्रभाव असणं गरजेचं आहे. प्रभुत्व, इतरांवर आज्ञा करण्याची क्षमता. तुमच्याकडे जे पॉवर असेल तर तुम्ही प्रभुत्व दाखवणारच. मग अनौपचारिक सत्ता म्हणजे काय? सत्तेसोबत येणारा एक गुण सत्ता नाही, एक क्वालिटी असते ती. तर्कसंगतता तर्क किंवा कारणावर आधारित असते हे, म्हणजे काही ना काहीतरी लॉजिक असणारच त्यामागे. जबाबदारी म्हणजे काय माहितीच असेल, उच्च अधिकारांप्राप्ती जबाबदार असणार तुम्ही, अकाउंटेबल असतात, त्याला म्हणतात अकाउंटेबिलिटी. मर्यादा, मर्यादेचे उल्लंघन झाल्यास दुय्यम विरोध करू शकतात. ठीक आहे, आता अधिकाराचे प्रकार काय काय? वैज्ञानिक, वैधानिक, पारंपरिक, करिश्माई अधिकार. अधिकाराचे इतर प्रकार पण आहेत, दैवी अधिकार आणि एलिटचा अधिकार. हे वेगवेगळे अधिकार आहेत, हे पण बऱ्यापैकी असावे लक्षात. वैधानिक अधिकार म्हणजे काय? कायदे आणि नियमावर आधारित, जसे की राष्ट्राध्यक्ष. पारंपरिक अधिकार म्हणजे काय? उदाहरणार्थ राजेशाही. आणि करिश्मा अधिकार म्हणजे काय? उदाहरणार्थ गांधीजी आणि हिटलर. करिश्मा म्हणजे काय? नेत्याच्या अपवादात्मक वैयक्तिक गुणांवर आधारित, म्हणजे एकदम एक्सेप्शनल क्वालिटीज असतात यामध्ये, जसं की हिटलर किंवा गांधीजी, दोन्ही बाजू, चांगले पण वाईट पण. वाईट पण एकदम खतरनाक लेवलवर असतील आणि चांगले पण एकदम चांगल्या पद्धतीवर असतील, एकदम पॉझिटिव्ह एकदम निगेटिव्ह. ठीक आहे, करिश्मा एकदम. आणि पारंपरिक म्हणजे दीर्घकाळापासून चाललेल्या परंपरावर आधारित, जसं की राजेशाही. आणि वैधानिक म्हणजे कायदे आणि नियमावर आधारित. आणि दैवी अधिकार म्हणजे देवाकडून मिळालेले. एलिटचा अधिकार म्हणजे संपत्ती, ज्ञान यावर आधारित लहान गटाकडे. एलिट म्हणजे काय? एलिट आहे तुम्ही, खूप एलिट आहेत. कशाबद्दल? संपत्ती असेल नाही, नाहीतर ज्ञान असेल.
आता अधिमान्यता, लेजिटिमसी. आता यामध्ये काय आहे, डाल यांच्या मते अधिमान्यता म्हणजे योग्यतेची गुणवत्ता. ठीक आहे, ही एखाद्या अधिकाराची कायदेशीर स्वीकृती आहे. राजकीय प्रणाली कार्यान्वित करण्यासाठी बळाच्या पलीकडे अधिमान्यता हा अतिरिक्त घटक आहे. ती लोकांच्या मूल्यांमधून येते, जिथे निर्णय घेणारे साम्यिक मूल्यांना पाठिंबा देतील अशी अपेक्षा असते. बघ, आता ही जी क्वालिटी आहे किंवा हे जे टर्म आहे, तर ही लोकांच्या व्हॅल्यूज मधनं येते, जिथे निर्णय घेणारे जे पण साम्यिक मूल्यांना पाठिंबा मिळतो. आता समजा तुम्ही माना की तुम्ही आता ट्रॅफिक रूल्स फॉलो करणार, तर हे लोकांनी जर ठरवलं की हे ट्रॅफिक रूल्स करतील तर यांना पाठिंबा देतील, हे लेजिटिमसी येते अशी अपेक्षा असते. आता जॉन लॉक यांच्यामध्ये काय, शासित लोकांच्या संमतीशिवाय सरकार वैध नसते. ठीक आहे, तर कार्य काय, शासकाला किमान संसाधनांसह शासन करण्यास मदत करते आणि अधिकाऱ्यांना नियम बनवणे नैतिकदृष्ट्या योग्य आहे असा विश्वास निर्माण करते. बरोबर आहे. जे पण अधिकारी असतील ते नियम जे पण बनवतात ते, तर एथिकल पॉइंट ऑफ व्ह्यूने बघितलं तर तो एक ट्रस्ट डेव्हलप करणं खूप गरजेचं असतो. आता तुम्ही जे पण करताय, कार्य करताय, जर तुमच्या आणि पब्लिकमध्ये जर ट्रस्ट नसेल तर अवघड होऊन जाईल. तर हे एक लेजिटिमसी येते, तुमच्या आन्सरमध्ये पण लेजिटिमसी यायला पाहिजे. आता हे कसं असतं बघा, लेजिटिमसीचं अजून एक उदाहरण जर सांगायचं झालं तर समजा तुम्ही म्हटले की the road accidents are declining by 10% or it is increasing by 20 or 50%, हे झालं. किंवा the road accidents are increasing from, किंवा रोड ऍक्सिडेंट्स आर इन्क्रीजिंग, हे जनरल स्टेटमेंट झालं. आता तुम्ही तेच म्हटलं की बाबा Ministry of Road Transport ministry gave a report on road accidents and it gave that the road accidents are increasing by 45% from 2020, असं जर लिहिलं तुम्ही, हे रफ फॅक्ट आहे, हे काय मी आत्ता बनवले, हे ऍक्च्युअल फॅक्ट नाही आहेत. पण तुम्ही जर आता मिनिस्ट्री ऑफ रोड ट्रान्सपोर्टची रिपोर्ट किंवा दुसरे कुठले रिपोर्ट असतील त्याचा एक सपोर्ट घेऊन तुम्ही जर ते फॅक्ट्स मांडले आणि ते फॅक्ट आणि हे पॉईंट, त्याला 0.25 मार्क्स तर जास्त भेटणार. ठीक आहे, कारण की हे थोडंसं वेगळं पॉईंट आहे, प्लस तुम्ही एक ऑथॉरिटी दाखवताय की तुम्ही असे फेकत नाहीयेत काही पण. ठीक आहे, फेकायचं तुम्हाला नाहीच आहे, आता तुम्हाला फुल एकदम असं प्रोफेशनल वागायचंय, ते तुमच्या आन्सर्समध्ये झळकायलाच पाहिजे. आता याचे स्रोत काय आहे मॅक्स वेबरच्या मते, परंपरा, अपवादात्मक, वैयक्तिक गुण, कायदेशीरता, मग अधिमान्यतेचे प्रकार, वैचारिक, संरचनात्मक, वैयक्तिक. ठीक आहे, आता एक एक करून पाहूया.
परंपरा, अनुष्ठा, प्रतिशासन, काय परंपरा, प्रतिष्ठा और अनुशासन ना, ठीक आहे. सूर्यवंशी नाही, काय मोहब्बत आहे, ठीक आहे. असं जुन्या परंपरावरील विश्वास असतो, तो एक कंटिन्यू होत राहतो आणि तो एक लेजिटिमसी क्रिएट करते, एक स्रोत असतो तो. अपवादात्मक वैयक्तिक गुण म्हणजे करिश्मा, नेत्याची चारित्र्यप्रती निष्ठा, म्हणजे त्याची एक पर्सनॅलिटीज वेगळी होऊन जाते आणि ते जे म्हणतील ते व्यवस्थितच असणार आणि ते बरोबरच असणार. कायदेशीरता, सत्य कायदेशीर पद्धतीने वापरली जात आहे असा विश्वास असतो. कायदेशीर आहे, ते व्यवस्थित चाललंय, जसं UPSC मध्ये म्हटलं जातं की व्यवस्थितच चाललंय सगळं, काही आतापर्यंत काही करप्शन वगैरे नव्हतं, तर आता बऱ्यापैकी उघडीस करण्यात येत आहे. जे पुण्याच्या ज्या थोर महिला होत्या, म्हणजे आहेत आत्ताही, त्यांनी ज्या प्रकारे जे IAS बनलेले आहेत तर त्या हिशोबाने इवन खूप सारे ऑफिसर जे आहेत जाली सर्टिफिकेट देऊन IAS बनण्यात येत आहे. भले त्यांचा बॅकग्राऊंड एकदम अब्जोपती असेल तरी पण ते दाखवतात की बघा मी OBC किंवा मग SEBC किंवा मग अजून वेगळ्या क्रायटेरियावर आधारित मी गरिबीचा सहारा घेऊन मी कलेक्टर बनलोय असो. तर हे असे प्रकार होत राहणार. इवन खूप सारे असे ऑफिसर्स आहेत, ते आता सांगणं चुकीचं असेल, पण ते टॉप 10 मधले पण आहेत, त्यांनी पण असा सहारा घेतलाय, विचार करू शकता. अधिमान्यतेचे प्रकार डेव्हिड ईस्टन, वैचारिक अधिमान्यता प्रचलित विचारधारेवर आधारित आणि संरचनात्मक अधिमान्यता, राजवटीच्या संरचना. आता प्रॉब्लेम काय येतो माहिती का यांना, आता तुम्ही यांच्यावर केस जरी केलं तर तुमच्याकडे तेवढा पैसा असायला पाहिजे, कारण की हे हायर करतील टॉप मोस्ट लॉयर, आणि त्यामध्ये ज्युडिशरीचा एक वेगळाच चाललंय, बॉल गेम वेगळाच चाललंय तिकडं, आता तुम्हाला काय जास्त वेगळं सांगायची गरज नाही. तर इथं जरी आवाज जरी उठवला, इव्हन माझ्यावर पण केस होऊ शकते जर असं काय म्हणलं, पण मी कुणाचं नाव नाही घेतलं म्हणून मला नाही वाटत एवढ्यावर काय होऊन जाईल. किती असतील वैयक्तिक अधिमान्यता आधारे अधिकारातील, तेवढा मी फेमस नाही आता सध्या तरी, नंतर जेव्हा फेमस होईल तेव्हा हे व्हिडिओ काढून ते बनवतील माझ्यामध्ये तरी. अधिकारातील व्यक्तींचे वर्तन आणि व्यक्तिमत्वावर आधारित, ठीक आहे. वैयक्तिक जे पण पर्सनलाइज असेल, म्हणजे ते माहिती असेल की त्यांचे जे गुण आहेत ते वैयक्तिक अधिमान्यताच देतात. जसं की गांधीजींनी काय पण म्हटलं तर ते बरोबरच असणार आहे, ते जास्त विचार नाही करणार. असं लास्ट पॉईंट कडे येऊया. साध्या समाजातील सामाजिक नियंत्रण, कायदा व न्याय. आता पहिली गोष्ट बघूया, सामाजिक नियंत्रणाचा अर्थ आणि गरज काय होती. पहिली अर्थ बघू, मग गरज बघूया. इथं गरज आहे, इथं अर्थ आहे. आता सामाजिक नियंत्रण नाव तर सोशल कंट्रोल. सोशल कंट्रोल म्हणजे समाजाने व्यक्तीच्या वर्तनावर नियंत्रण ठेवून सामाजिक सुव्यवस्था राखण्याची पद्धत आहे. म्हणजे काय, तुम्ही कसे वागायला पाहिजे हे जे एक कंट्रोल असायला पाहिजे, आणि ते कोण कंट्रोल करतं, समाज किंवा सोसायटी म्हणा.
किंवा सोशल नॉर्म्स. तर रॅडक्लिफ ब्राऊन नुसार ही शारीरिक बळाच्या वापराचे नियंत्रण आणि नियमनाशी संबंधित राजकीय संघटनांचा पैलू आहे. मॅककवर याला सामाजिक व्यवस्था टिकवून ठेवण्याचे बदलणारे संतुलन म्हणतात. आता वेगवेगळे जे अँथ्रोपॉलॉजिस्ट आहेत त्यांचे वेगवेगळे मतं आहेत, इथं बघू शकता तुम्ही. सेल्फ एक्सप्लेनेटरी म्हणून जास्त मी यामध्ये एक्सप्लेन नाही करत, ठीक आहे. आता गरज काय, जुनी व्यवस्था टिकवणे. जे पण तुमची परंपरा असेल ते टिकवणं खूप गरजेचं असतं आणि जर ते तुम्ही व्यवस्थितपणे नाही टिकवलं तर ते सोशल कंट्रोल जर नाही झालं, समजा आता एक सोसायटी आहे, इकडे समजा खूप हाणामाऱ्या होतात, इथं खूप फुल हे चाललंय, तर सोसायटीने ठरवलं, सगळ्या लोकांनी ठरवलं की बाबा इथं असं काहीच नाही होणार, असं काही झालं तर त्याला भयंकर शिक्षा होईल, मग हळूहळू ते रेट कमीच होणार ना. तर ही जुनी जी व्यवस्था असेल ते टिकवणं गरजेचं असतं, पण कंट्रोल करण्याचं आहे. वैयक्तिक वर्तन नियंत्रित करणे, तर तुम्हाला जे वाटतं तुम्ही जसं वागणार का, वागू शकता, तसं काही प्रॉब्लेम नाहीये. वागलं तर मग तुम्हाला ते कॉन्सिक्वेन्सेस तयार राहा. मग सोसायटीमध्ये पण खूप काही नॉर्म्स असतात, तुम्हाला माहिती असेल. सामाजिक निर्णय पाळणे असो, सामाजिक निर्णय जे पण असतात ते पाळणे गरजेचं आहे. सामाजिक एकता व एकजूट साधणे, सामाजिक निर्बंध, शिक्षा किंवा बक्षिसे प्रदान करणे. आता जे सोसायटीजमध्ये बघा मेजरली तर मला वाटते 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारीला हे असे गेम्स वगैरे करतात आणि जे पण चांगलं काम केले त्यांना अवॉर्ड देतात, तर ते पण एक चांगली गोष्ट आहे. किंवा फाईन पण बसायला पाहिजे जे पण वेगळं काय करत असेल, पण मेजरली तर नाही करत मोठ्या सोसायटीजमध्ये. सामाजिक नियंत्रणाची साधने, आता लहान समाजांमध्ये त्या हिशोबाने बघणार आहोत आपण. E.A. Ross यांनी दोन प्रकारची साधने ओळखली, जसं की पहिले तर अनौपचारिक साधने विशेष एजन्सी शिवाय. आता यामध्ये अनौपचारिक म्हणजे काय, इनफॉर्मल. इनफॉर्मल म्हणजे काय, विश्वास, सामाजिक सूचना, विचारधारा याच्यावर असणार. लोकवाक्य, दैनंदिन वर्तन पद्धती, जे पण तुम्ही डेली जसं वागतात तसं तुम्ही घरच्यांशी वागताय तसं तशा पद्धती उल्लंघन केलं सामाजिक बहिष्कार होऊ शकतो त्यामध्ये. मोर्स गटासाठी महत्वाचे चुकीचे कृत्य रोखणारे. आता मोर्स काय म्हणतात, जे गटासाठी महत्वाचं आहे ते तर करायचंच आहे आणि जे चुकीचं आहे कृत्य त्याला रोखायचं आहे किंवा ते थांबवायचं आहे. मग रीतिरिवाज, कस्टम्स, असं मला वाटतं मोर्स वेगळा शब्द आहे. मोर्स पिढ्यानपिढ्या चालत असलेल्या सवयी, ठीक आहे. कस्टम्स म्हणजे काय, जे पण सवयी चाललेले आहेत ते चालणार. धर्म, अलौकिक शिक्षेची भीती असते, हे वेगळाच पॉइंट आहे, ते नंतर बघूया आपण. आता धर्म नेक्स्ट चॅप्टर आहे, त्यावर आपण डिटेलमध्ये बघूया काय आहे. उपवास, व्यंग्य, अप्रत्यक्ष टिकणे. आता बघा मला हे थोडंसं डिफिकल्ट जात आहे, म्हणजे एवढं पण अवघड नाही जाते, पण मला सोयीस्कर कधी होईल माहिती का, इंग्लिशमध्ये जेवढं चांगलं होईल ना तुम्हाला सगळे नोट्स भेटतील मराठीमध्ये. आता नेक्स्ट पॉईंट पासून आपण इंग्लिशमध्ये थोडंसं बघायचा प्रयत्न करूया. तुम्ही पण थोडं इंग्लिशची सवय लावून घ्या, म्हणजे बघायचं इंग्लिशमध्ये तुम्हाला नोट्स सगळे मराठीमध्ये भेटून जाईल. तुम्हाला मराठीमध्ये नोट्स असतील, स्लाइड्स फक्त इंग्लिशमध्ये असतील, ठीक आहे.
तुम्हाला काही एवढं मेजर डिफरन्स नाही आढळणार. जेव्हा तुम्ही नोट्स वाचाल तुम्हाला हे माझे जे पण अंडरस्टँडिंगचे जे पण व्हिडिओज असतील ते तुम्हाला क्लिअर कटपणे समजून जाईल. सार्वजनिक मत टीकेच्या भीतीमुळे वर्तनावर प्रभाव येतो. ठीक आहे. आता त्यांनी दोन मांडलेले, पहिले अनौपचारिक होता, आता औपचारिक बघूया. औपचारिक मध्ये काही विशेष एजन्सीज आहेत, जसं की कायदा, शिक्षण, सक्ती, हिंसा किंवा अहिंसा. म्हणजे पहिला होता अनौपचारिक आणि मग दुसरा होता औपचारिक. हे काय होते, दोन प्रकारची साधने ओळखली त्यांनी, कुणी? E. A. Ross. आता लास्ट पॉइंट, साध्या समाजामध्ये कायदा आणि न्याय. वाटलं तर तुम्ही इथं पण बघू शकता, कायदा व न्याय. आता सामाजिक नियंत्रण झालं, अधिकार व अधिमान्यता यांची संकल्पना पाहिली, सत्ता पाहिलं, साम्राज्य व राज्य पाहिलं, अधिपती राज्य पाहिलं, आदिवासी समाज, टोळी, हे सगळं पाहिलं आपण, बँड, ट्राईब ते, आणि राजकीय संघटना, सामाजिक नियंत्रण. आता हे सगळं बऱ्यापैकी आपले कव्हर झालेले आहेत. आता आपण पाहूया. आणि thank you, आता नाही, थांबा जरा. आता कायदा आणि न्याय. आता कायदा तर बऱ्यापैकी तुम्हाला माहिती असेल, कायदा काय करतो तर कृतींचे नियमन करणारी नियमांची प्रणाली जी दंडाने लागू केली जाऊ शकते. मजुमदार आणि मदान, होबेल. ठीक आहे, हे बघूया. केस स्टडी वाटलं तर तुम्ही सर्च करू शकता होबेलची, मजुमदार आणि मदानचं. न्याय काय आहे तर न्याय म्हणजे काय, जस्टिस, समाजाच्या फायद्यासाठी कायद्यांची अंमलबजावणी करणे. कार्य काय असतं, सामाजिक सुव्यवस्था राखण्यासाठी विध्वंसक प्रवृत्तींवर नियंत्रण ठेवणे, वाद मिटवणे. मेजरली तर वाद मिटवणेच असते, जे पण त्यांच्यावर तुमच्यावर जे अन्याय झालाय त्याला न्याय देणे हे एक जस्टिसचं काम असतंय. आणि कायदा म्हणजे काय, जे पण तुम्ही जे पण रूल्स असतील, कायदा म्हणजे काय, रूल्स आहेत, ऍक्ट्स असतात, म्हणजे तुम्ही हे असं असं फॉलो करायला पाहिजे, जर नाही केलं तर तुम्हाला दंड लागू शकतो. क्लिअर? बेसिक कन्सेप्ट आहेत बघा, हे जास्त काय वेगळं करायची गरज नाही तुम्हाला. आता आदिम साध्या समाजामध्ये कायदा आणि न्यायाचे स्वरूप कसे असतात ते बघूया आता. आता आदिम आणि आधुनिक कायद्यातील फरक काय आहे? लोवीनुसार प्रादेशिक व्याप्ती, आदिम समाज लहान आणि आधुनिक मोठे असतात, बरोबर आहे. हे त्यांचा छोटा समाज असणार, किती एक 500-600 लोकांचा असेल मॅक्स टू मॅक्स, ते त्याच्याहून कमी असतात, 30 ते 40 लोक पण असतात कधी कधी. आणि आधुनिक म्हणजे काय, आत्ताच आपलं जे रिलेट केलं तर ते मोठं आहे. तर सामाजिक सुसंवाद आदिम समाजात नातेसंबंधांवर आधारित असतात. आता बघा, जे ट्रायबल सोसायटीज आहेत ते मेजरली तर बघा जे पण नातेसंबंध आहेत त्याच्यावर ते फोकस ठेवतात, ठीक आहे. आणि कायद्याची अंमलबजावणी जर बघितली तर नातेसंबंधांद्वारेच करतात, सामाजिक जबाबदारी असते. आणि नैतिक आधार काय, नैतिक मूल्य आणि रूढींवर आधारित असतात. आणि एक जिन्सीपणा म्हणजे काय, आदिम समाजात अधिक ठीक आहे, सार्वजनिक मत आदिम समाजात अत्यंत प्रभावशाली असतात. मेजरली तर हे वोट करतात बऱ्यापैकी. बघा, हे थोडंसं शॉर्टमध्येच दिलंय मी, त्याला अजून तुम्ही डिटेलिंग मध्ये नोट्समध्ये कळून जाईल तुम्हाला. ठीक आहे, नोट्समध्ये बघू शकता तुम्ही. हे फक्त एक ओव्हरव्ह्यू दिला की बाबा हे काय काय असणार आहे. बघा, माझं मेजर काम काय असणार आहे, तुम्हाला जी अवघड कन्सेप्ट असेल ना ते तुम्हाला सोपं करून द्यायचं आहे, आणि बाकी तुम्हाला ऍड ऑन कसं करायचं काय करायचं नोट्समध्ये तर वाचायचंच आहे. इव्हन जर जमलं तर तुम्ही थोडंसं बाहेरचंही वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि जर तुम्हाला काही डाऊट्स वगैरे असतील तर तुम्ही तेही विचारू शकता कमेंट सेक्शनमध्ये, किंवा मग मेसेजही करू शकता टेलिग्रामवरती. ठीक आहे, जर तुम्हाला हा इनिशिएटिव्ह आवडत असेल तर इकडे खाली UPI आहे, तुम्ही जे पण तुम्हाला देणगी द्यायची आहे ते तुम्ही देऊ शकता स्वइच्छेने. ठीक आहे, मग चला मग भेटूया लवकरच. जय महाराष्ट्र, जय हिंद.